चिमुकल्या सांचीचा बोरन्हाण सोहळा अक्षर संस्कारातून संपन्न. शिशुसंस्कार म्हणून मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बदलत्या ऋतूची बाधा मुलांना होऊ नये व या काळात असलेली फळे मुलांनी खावीत हा हेतू यामागे असतो. पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील कुमारी सांची रेश्मा संदीप डाकवे या चिमुकलीचा दुसरा बोरन्हाण समारंभ अक्षर संस्कारातून संपन्न झाला. या समारंभासाठी अभंगाच्या ओळीची कॅलिग्राफी असणारे पतंग व पोस्टर्स डेकोरेशनसाठी वापरले होते. ही कॅलिग्राफी सांचीचे वडील विश्वविक्रमी चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी केली होती. यापूर्वी सांचीच्या प्रथम बोरन्हाणा दिवशी महिलांना प्रेरणादायी पुस्तक वाटप, जिल्हा परिषद केंद्र शाळा काळगावला महापुरुषांच्या प्रतिमेचे वितरण करण्यात आले होते. महिलांनी प्रथमच सांचीला औक्षण केले. त्यानंतर बोरे, कुरमुरे, भुईमुगाच्या शेंगा, तिळगुळ यासह लहान मुलांना आवडणारे चॉकलेट, बिस्किट, जेम्स गोळ्या अशा पदार्थांनी सांचीला बोरन्हाण घातले. त्यानंतर डाकवे परिवाराने मुलांना खाऊ वाटप केले. हा क्षण स्पंदन डाकवे, ओवी पोळ, सौरभ नलावडे, प्रेरणा माने, अभिजित जाधव या मुलांनी खूप एन्जॉय केला. दरम्यान मुलांना पेन्सिलीचेही वाटप करण्यात आले. यावेळी रेश्मा डाकवे, पूनम जाधव, भारती पोळ, संगीता कदम, सौ माने, साक्षी व अन्य महिला उपस्थित होत्या. यापूर्वी सांचीच्या नामकरणावेळी डाकवे परिवाराने सामाजिक संदेश असलेले परिपत्रक वाटप व कर्तृत्ववान महिलांचा पुरस्काराने सन्मान इत्यादी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच सांचीच्या प्रथम वाढदिवसाला तिचे आजोबा स्वर्गीय राजाराम डाकवे तात्या यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इयत्ता 10वीतील प्रथम आलेल्या मुलींसाठी रोख पारितोषिक असे विधायक उपक्रम राबवले आहेत. घरगुती कार्यक्रम करताना विधायक उपक्रम राबवण्याची परंपरा डॉक्टर डाकवे परिवाराने या निमित्ताने कायम जपल्याचे दिसून आले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, तळमावले.